नमस्कार श्रोते हो, मी रुपाली कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक विद्यार्थ्यांनो जागृत व्हा, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भाग तिसरा, स्वाभिमान आणि स्वातंत्र्य गमावू नका. आजच्या प्रसंगी विद्यार्थी वर्गालाही मला काही सांगायचे आहे. त्यांनी आपल्या कर्तव्यास सदैव जागृत राहिले पाहिजे. अस्पृश्य वर्गाचा स्वाभिमान विद्यार्थी दशेतच मारण्यासाठी गांधींनी सन एकोणीसशे चौतीस साली हरिजन सेवा संघ स्थापन केला आहे. या संघातून अस्पृश्यातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या देण्याचा उपक्रम करण्यात आला आहे. आता हेतू एवढाच की तरुण विद्यार्थ्यांना आर्थिक आमिषे दाखवून त्यांना स्वतंत्र संघटनेपासून ओढून आपल्या गोटात नेता यावे. या बाबतीत मी विद्यार्थी वर्गाला एवढेच सांगू इच्छितो की त्यांनी अशा प्रकारे दाखवलेल्या त्या आमिषाचा जितका फायदा करून घेता येईल तितका अवश्य घ्यावा, पण आपला स्वाभिमान आणि स्वातंत्र्य गमावू नये. या विषयाला अनुलक्षून मी तुम्हाला एक पुराणातील गोष्ट सांगतो. देव व दैत्य यामध्ये जी लढाई झाली त्यात देव विजयी व्हावेत म्हणून त्यांनी एक युक्ती योजली आणि कचाला संजीवनी विद्या शिकवून आणून त्यांनी आपले इच्छित ध्येय साध्य करून घेतले. त्याप्रमाणे कचासारखे दृढनिश्चयी बनून कुठल्याही अमिषाला बळी न पडता विद्या शिकून घ्या आणि स्वजातीच्या उद्धारासाठी आपल्या अंगीकृत कर्तव्यास जागृत राहा. इतकंच तुम्हाला आग्रहाचे सांगणे आहे. अस्पृश्य समाजाच्या उन्नतीच्या मार्गात भयंकर अडचणी आहेत. आपल्या या देशात असंख्य जाती व धर्म आहेत, त्यामुळे समाजात समता व संघटना नाही. जाती जातीमध्ये रोटी अगर बेटी व्यवहार होऊ शकत नाहीत. या परंपरेविरुद्ध जर कदाचित विवाह घडून आलाच तर तो एक अपवाद समजला जातो. महाराच्या मुलाने जर ब्राह्मण मुलीशी विवाह केला अथवा ब्राह्मण मुलीने महार मुलाशी विवाह केला तरी त्याबद्दल मला काहीच वाटणार नाही. अशा बाबतीत माझा स्पष्ट सवाल आहे की अशा विवाहामुळे अस्पृश्यांची अस्पृश्यता नष्ट होईल का? दलितांच्या मुली काळ्या आहेत की नकट्या आहेत की काण्या आहेत? आपल्यातही मुली जर चांगल्या आहेत तर मग स्पृश्यच वर्गाच्या मुलींशी विवाह करण्याचा हट्ट आमच्यातील तरुणांनी का धरावा? आणि असा हट्ट धरण्यात त्यांचा मतलब तरी काय?
स्वाभिमान जतन करा. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनले पाहिजे. आज सकाळीच एक गृहस्थ माझ्याकडे आला आणि म्हणाला, आम्हाला सर्वस्वी स्पृश वर्गाच्या मदतीवर अवलंबून राहावे लागते, मग त्यांच्या विरुद्ध तक्रार कशी करायची? आणि ती केली तर स्पृश अधिकारी ती ऐकूनही घेत नाहीत. याला उपाय काय? मी म्हणतो, शेळी होऊन आणखी किती दिवस जगणार? आज ना उद्या अन्यायाविरुद्ध तोंड दिलेच पाहिजे. आपण जर अन्यायाचा प्रतिकार करणार नाहीत तर आपला उद्धार कधीच होणार नाही. मी कोट बूट पटलून घालून तुमच्या समोर उभा आहे. हातात सोन्याचे घड्याळ आहे. मला महार म्हणण्याची कोणाची छाती आहे? असे जरी असले तरी मी महार आहे. मी प्रयत्न केले नसते, अगर अन्यायाविरुद्ध झगडलो नसतो तर आजची परिस्थिती मला प्राप्त झाली असती का? सांगण्याचा उद्देश असा की अन्यायाच्या प्रतिकारासाठी आपण लढलेच पाहिजे. शेवटी तुम्हाला सांगायचे की यापुढचा काळ अत्यंत आणीबाणीचा आहे. त्यासाठीच आपणाला स्वतंत्र ध्येय गाठता आले पाहिजे. धन्यवाद. श्रोते हो, जनता या वर्तमानपत्रात दिनांक बावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी हा लेख छापून आला होता. अकोला येथे दिनांक दहा डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या भाषणातील हा भाग आहे. श्रोते हो, हा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.